नमस्कार, मी रेखा, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण tomato chi sukki chutney करणार आहोत, जी तांदळाच्या भाकरीसोबत किंवा डोशासोबत, चपातीसोबत सुद्धा ती खूप छान लागते. तर मी इथे लाल टोमॅटो घेतलेला आहे. छान लाल टोमॅटो पाहून घ्यायचे चटणी करताना. त्यानंतर पॅनमध्ये इथे साधारण 2 चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घातलेलं आहे. फ्रेश कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर हिंग घालायचा आहे चिमूटभर. त्यानंतर कांदा घेतलेला आहे बारीक कट करून. आता हा कांदा छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परतताना त्याच्याच सोबत लसूण घालायचा आहे. लसूणच्या 3 ते 4 पाकळ्या मी इथे खलबत्त्यामध्ये क्रश करून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. आणि याच्यासोबतच आपण मसालेसुद्धा घालून घेणार आहोत, म्हणजे मसालेसुद्धा छान परतले जातील तेलामध्ये, त्यामुळे रंग छान येतो चटणीला. तर मग इथे धणा पावडर घेतलेले आहे, पाव चमचा हळद, लाल तिखट, थोडासा काळा मसाला आणि जिऱ्याची पूड घेतलेली आहे. आता हे मसाले तेलात छान परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे, म्हणजे मसाले करपणार नाहीत. आता बारीक कापलेले टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटोसुद्धा ह्या मसाल्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचे आहेत. टोमॅटो एकजीव झाले की यामध्येच आपण लगेचच मीठ घालणार आहोत चवीनुसार. मीठ घातलं की टोमॅटो छान मऊ व्हायला मदत होते, पटकन मऊ होतात टोमॅटो. मीठ घालून एकजीव करून घेतले. आता कोथिंबीर अशी नुसती वरून घालण्यापेक्षा शिजताना घालायची किंवा मग फोडणीमध्ये सुद्धा घातली तरी तिची छान टेस्ट येते. तर अशा पद्धतीने टोमॅटो छान परतून घेतले की छान मऊ झालेत आपले टोमॅटो. आता यामध्ये साधारण 2 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि आपली ही tomato chi chutney तयार आहे. अगदी झटपट होते. भाजीला काही घरात नसेल तर तुम्ही अशी चटणी टिफिनलासुद्धा देऊ शकता. तर मग ही tomato chi chutney तुम्हाला कशी वाटली तुम्ही ही नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन हिट करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.